तुम्ही दोरीच्या जवळ उभा आहात, ऐकून घ्या इकडे. हॅलो तबक तू माय अय माय, आपण खेळायला आलोय, भांडायला नाही. साडी खवा म्हणलं तर बांधायच लागल्या. ए, मा- वहिनीला भारी कडक आहे बाबा. वहिनी, खरं सांगा, तुमच्या घरी नवरा तुमचा ऐकतो का तुम्ही नवऱ्याचा ऐकता? एक जोरदार टाळी झाली पाहिजे. खूप सुंदर उत्तर दिलेलं वहिनीनं. आम्ही दोघंही एकमेकाचं ऐकतो. जोरदार टाळी झाली पाहिजे वहिनीसाठी. Thank you. खूप सोपं आहे. हे बघा, मी आधी खेळून दाखवतो. हे तळ्यात पिछे मळ्यात, आगे तळ्यात पिछे मळ्यात, चुक्या तो खळ्यात. ओके, खेळ समजला? समझ में आया कैसा खेलना है? बहुत आसान है. सांगतो सांगतो. दोरीच्या पुढे तळ्यात, पाठीमागे मळ्यात. Okay, thank you. आता लक्ष द्या, खेळ कसा खेळायचा तुम्हाला समजला? कैसा खेळना है समझ में आया? Ready, thank you. मळ्यात मळ्यात, शाबास. या वहिनी पुढं, भाभी बी तुम्ही पुढं. हा, बच गई नहीं, पीछे गई. भाभी बहुत हुशार आहे. पटकन पुढे उडी मारीन, पुन्हा हळूच मागे गई आणि बोलती मैं बच गई. बच गई नहीं, इस तले में पूरी ओली हो गई. Thank you. जोरदार ताली चाहिए भाभी के लिए. आप दोनों आइए, खेलिए, बहुत अच्छा है. जा- नीचे जाके बैठना है. ओके वहिनी, तुम्हाला उखाणा येतो का? ए, गुलाब फुल उखाणा येतो का? उखाणा कसला असतो माहित नाही? या ना मग, या वर या. Thank you. पटकन बाईक द्यायचं. हॅलो, हा घ्या पटकन उखाणा घ्यायचा छानपैकी. इथे या जरा वहिनी, तुम्ही खूप हुशार आहे. या पुढे या, घ्या पटकन. नाव तुमचं? माईक जवळ पकडा.
शालिनी विश्वकर्मा.
शालिनी वहिनी, thank you. उखाणा.
अलीकडे डोंगर, पलीकडे डोंगर, अलीकडे डोंगर, पलीकडे डोंगर, मधी रस्ता.
मोठ्यानी. हा बर, इकडे डोंगर, तिकडे डोंगर, मध्ये रस्ता.
काय?
आहे.
अलीकडे डोंगर, पलीकडे डोंगर, मधी रस्ता आहे.
हा हा.
आता हो, सांगायचं आहे तुम्हाला का- काय बोलणार?
काय म्हणू बाई? बांधा आता माझ्या लग्नाचा बस्ता आहे की नाही? इकडे डोंगर, तिकडे डोंगर, मध्ये आहे रस्ता, बांधा माझ्या लग्नाचा बस्ता. बस्ता माहिती का बस्ता?
रस्ता माहिती आहे?
हा, रसा नाही भाभी, मैं बस्ता बोला, भाभी बोलती रसा. इनको सिर्फ खाने का याद आता है. Thank you. आल्या, खेळला, तुमचं खूप खूप स्वागत आहे. पटकन जावा. ओके, या अलीकडे या, इधर आइए. ओके, thank you. भाभी, वहिनी घ्यायचंय. वहिनी, सर्व लाडक्या वहिनीसाठी. रेडी? तळ्यात मळ्यात मळ्यात. अय्या भाभीजीने मारी उडी. या धोंडे, या या. हा का नाही येत, मी शिकवतो. या या ठिकाणी या. पटकन द्यायचं माईक. चला इथे या. आपलं नाव? माईक पकडा, जवळ पकडा. सगळ्यांना विनंती आहे, माईक हातात दिला की पटकन जवळ पकडायचा, मोठ्याने बोलायचं, पुन्हा पुन्हा सांगायला लावू नका. जवळ या प्लीज.
माझं नाव मंगल वाघेला.
मंगल वाघेरा.
वाघेला.
बर, काय करता आपण काम? कुछ नहीं. भाभीचं खूप भारी आहे. ला कमा के मैं खा पी के तुम काय करत नाही.
या सामाजिक संस्थेचे अध्यक्ष आणि साई दुर्गा मित्र मंडळाचे अध्यक्ष यांच्यासाठी अर्थात तुम्हा सर्वांचे लाडके भाऊ चेतनजी घरत साहेबांसाठी जरा जोरदार टाळी झाली पाहिजे मंडळी यांच्या माध्यमातून. आणि खास तुम्हा सर्वांच्या लाडक्या ताई ज्या तुमच्या प्रत्येक समस्येवरती उपाय शोधून काढतात अशा स्नेहाताई का श्रद्धाताई, पटकन सांगा कोण? श्रद्धाताई, अगदी बरोबर. म्हणजे तुम्हाला प्रत्येकाला माहिती आहे की आपल्या कामाला, आपल्या अडचणीला, आपल्या समस्याला कोण खऱ्या अर्थानं सोडवण्यासाठी प्रयत्न करा. आपके हर समस्या के लिए समाधान ढूंढने के लिए, आपका जो भी काम है पूरा करने के लिए श्रद्धा ताई चेतन खरत ये हमेशा काम करते हैं, आगे ही काम करेंगे. सिर्फ आपकी शुभकामना और साथ उनके साथ चाहिए. जोरदार टाळी झाली पाहिजे चेतन भाऊ खरत यांच्यासाठी आणि श्रद्धाताई चेतनजी खरत यांच्यासाठी.
चलती थी गाड़ी निकल रहा दूर, लक- लक्ष्य के पप्पा के हाथ में दिया गुलाब का फूल.
दूर लक्ष्य के पापा, अरे उनका पापा को कुछ नाम होगा ना,
उसका नाम जयेश है.
हमारे ले लेना. ये भाई अगला होगा तो का ना इनका जयेश के पापा के हाथ में गुलाब का फूल.
जयेश का पप्पा नहीं, लक्ष्य का पप्पा बोले.
हाँ लक्ष्य बोला क्या? हाँ ओके ठीक है. ये बहुत इसमें लक्ष्य में रहता है. <laughs> Thank you. क्या
चलती थी गाड़ी निकल रहा दूर,
दूर
जयेश के हाथ में दिया गुलाब का फूल.
जोरदार ताली चाहिए. Thank you thank you thank you. Okay ready? तालियां लेट होगी. ओके चला लाईट पुढे आहे ना, लाईट आहे ना बाई, एवढा मोठा दिलाय आपल्याला. नाव प्रिया वैडी.
प्रिया
ओके उखाणा क्या?
वर्मा. प्रिया वर्मा.
प्रिया वर्मा. कुछ आपको आता है गाना गाना, डांस करना? उखाना नहीं? उखाना कैसा होता है? शेरो शायरी मालूम है? शेरो शायरी, हाँ, एक शेरो शायरी अच्छा सा बोलने का और उसमें नवरे का नाम घुसड़ने का, उसको बोलते हैं उखाना, है ना?
मैं सिखाता आपको. ओके, आपके मिस्टर का नाम? हाँ, बाई पकडून मोठ्याने बोलो. हाँ, नवरे को हळूहळू बांधती क्या आप? बांधती क्या नहीं? हाँ, मतलब मोठ्याने बांधती है. ओके प्रदीप, हाँ, आप मेरे पीछे बोलने का, आगे आओ. ओके, मुझे खाने को पसंद है चिकन और अंडी. आप वेजिटेरियन है, आज के दिन खाओ. ओके, हाँ, मुझे खाने को पसंद है चिकन और अंडी.
मुझे खाने को पसंद है चिकन और हंडी.
और आपके मिस्टर का नाम? प्रदीप. चिकन, अंडी और प्रदीप मांजते हैं भांडी. नहीं मानते हैं.
कार्यक्रमाचे खरे आयोजक आहेत, तर त्यांचं नाव घेत राहा, कारण की आमचे गुरुवर्णीय आमचे सभापती कन्या भेटाचा गुरु आहेत. जेवढे नायगावपूर्वमध्ये कार्यक्रम होतात त्या सर्वांचे आयोजक बोलणं म्हणजे फक्त आयोजक नाही तर सर्व स्पॉन्सरशिप, मग भागवत असू दे, नायगावमध्ये होणारा कोणत्याही धर्माचा कार्यक्रम असू दे, त्याचे आयोजक एक वन मॅन शो फक्त आपले कन्या भेटाचा भोईर. त्यांच्यासाठी एकदा जोरात टाळ्या होऊ दे. थोड्याच टायमात ते इकडे येतील तेव्हा त्यांचं जोरात स्वागत करा.
जोरदार जोरदार
नायगाव पूर्वमध्ये सर्व कार्यक्रमांना सोसायट्यांपासून जेवढे कार्यक्रम होतात त्या सर्वांना स्पॉन्सर करणारा एकच माणूस आहे, कन्या भेटाचा भोईर.
ताली होनी चाहिए भाभी के लिए. या हिंदी में पूछूंगा मैं आपको, सवाल करूंगा फिर जवाब देना है, बराबर है ना? अरे पूछे नहीं, आप खड़ी तो रहिए. अरे बाप रे, हम आपके पास आए हैं और बैठ के आप बात कर रहे हैं. अच्छा है आप राजकारण में नहीं है, पॉलिटिक्स में नहीं है, खुर्ची नहीं छोड़ दिया अभी कभी राजकारण में होती तो. Thank you. आपका नाम? इधर इधर ये दिया है ना मोनी. ओके ठीक है. आप जिस सिटी में रहती है इस सिटी का नाम क्या है?
ग्लोबल एरेना जॉयट.
हाँ,
ग्लोबल एरेना जॉयट.
ओके, तुम्हारे सोसाइटी का नहीं पूछा मैंने, सिटी का पूछा था.
रागी माई पटकन.
काय माहिती पाऊस बर ठीक आहे, चालेल.
पल्लवी भावसार.
भारत देशाचे पंतप्रधान कोण आहेत?
नरेंद्र मोदी.
जोरदार टाळी झाली पाहिजे होण्यासाठी. पटकन गिफ्ट या ठिकाणी फास्ट दोन कार्यकर्त्या पटकन गिफ्ट घेऊन या ठिकाणी यायचंय. प्लीज विनंती आहे बहिणीला या ठिकाणी. Thank you. जोरदार टाळी झाली पाहिजे. Thank you thank you. या नेक्स्ट कोण आहे जबाब देणार प्रश्नाचं उत्तर? या उभा राहा. तुम्हाला काय मराठी काय अरे चालतंय, एक जवळ पकडायचं जरा. Okay thank you. आज या ठिकाणी च्या माध्यमातून कार्यक्रमाचं आयोजन झालं आहे, त्यांचं नाव काय आहे?
श्रद्धाताई सो श्रद्धाताई भोई.
मोठ्याने बोला ना. ओके, जोरदार टाळी झाली पाहिजे. थांबा ना, तुम्ही कशाला बोलताय ना ती चुकीचं. Thank you. जोरदार टाळी झाली पाहिजे. महानगरपालिकेच्या प्रथम महिला महापौर कोण?
प्रवीणाताई हितेंद्र ठाकूर.
जोरदार टाळी झाली पाहिजे ताईसाठी. आणि तुमचं नाव या ठिकाणी सांगायचं म्हणजे त्या ठिकाणी दूर घेतील.
अर्चना अशोक उपासे.
अर्ची, तुमचा परशा आलाय का?
अर्चना अर्चना वर्षा दुकानात आहे.
शाबास. फक्त त्याला नका ठेवू संध्याकाळी उपाशी.
नाही ठेवत.
Thank you. एक सुंदरसा उखाणा घ्यायचा आहे.
अर्जुनाच्या रथावर श्रीकृष्ण सारथी होऊन गेले रथी महारथी, प्रथम पूजावा श्री गणपती, धन्य ती भारतीय संस्कृती, शिंपल्यामधून निघाले मोती, तोच जुळवतो नाती गोती.
हा. हा,
अशोक पाटलांचं नाव घेते मी त्यांची सौभाग्यवती.
Thank you. जोरदार टाळी झाली पाहिजे. फक्त सौभाग्यवती सांगण्यासाठी एवढा मोठा बाजार मांडला वहिनीने. Thank you. जोरदार टाळी झाली.
मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब.
Thank you. जोरदार टाळी झाली पाहिजे ताईंसाठी. आणि त्यांना हे सुंदर गिफ्ट खास बहुजन विकास आघाडीच्या माध्यमातून, नायगाव पूर्व स्टार विभागाच्या माध्यमातून, माजी सभापती कडिया भेटाजी भोई साहेब यांच्या माध्यमातून खास या सुंदरशा कार्यक्रमात भेटत आहे.
Thank you.
तुमचं खूप खूप स्वागत.
Thank you.
Thank you. बघूया. एक, दोन, तीन, चार. सरा मागे, सरा पाठीमागे. आता तुमच्या चार जोड्यापैकी फक्त दोन जोड्या जिंकणार आहेत. ओके, जवळजवळ थांबायच्या नाही, थोडं अंतर घ्यायचं, जोडीने नाही, तुमच्यामध्ये गॅप राहिला पाहिजे. ओके, तुमच्या दोघीत गॅप नाही, ह्या दोघीत गॅप पाहिजे जॉईंट मध्ये. ओके, चला बघूया तुमच्या चार जोड्यापैकी कोणत्या जोड्या.
बहुजन विकास आघाडीचे आमच्या इकडचे कार्यसम्राट.
तुम्ही खाली बसा, तुम्ही जास्त वेळ वायाला घालताय माझा. चला पटकन. हॅलो, रेडी? दोन, चार, छे, आठ, दस. रेडी? ओके, इधर भी दस है. दो, चार, छे, आठ, दस. पहला देखा है कैसा खेलना है मालूम है? ओके, रेडी? एक, दोन, तीन. वडा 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 पाव, वडा पाव भाभी, वडा पाव, वडा पाव, वडा पाव, वडा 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 वहिनी, वडा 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 वहिनी. थांबा थांबा थांबा. ओय रुक जाओ, रुक जाओ. ए भाभी रुक जाओ, बोलो आवाज समझ में आता है? आगे आइए, आगे आइए. चला चला, आता मजा है. देखेंगे नायगांव में किसमें है कितना दम, कौन बनती है नायगाव पूर्व स्टार की सिंघम. ओके, ऐका, आता मी इथे उभा राहणार आहे. माझ्यापासून जर तुम्ही इकडे गेला तुमची टीम आउट.
पुढे पास करा प्लीज,
फास्टच आहे सर, एकच मिनिट.
पुढे पास करा ना, मिळणार सगळ्यांना मिळणार.
ओके, तुम्ही लक्षात ठेवा, तुम्ही इकडे गेलात की आउट. पुढे या. तुम्ही किती मागे गेलाय? अंतर सेम आहे का? एक एक. ओके, चला, मी सेंटरला आहे, माझ्यापासून तुम्ही तिकडे गेला आउट.
काय चाललंय तुमचं? रसिका वाढताय तुम्ही. मी तीन बोललोय, नाहीतर जाग्यावर आउट करीन. हा ओके, एक दोन तीन. वडा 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 वहिनी, वडा वडा आउट. ही टीम आउट. आखी गाठ इकडे गेली. चला पटकन सोडायचं आहे. तुम्ही दहा जणी आहे, पाच ग्रुप तयार झाले दोघी दोघीचे. दोघीने पण हात धरलेला आहे. हा आता लक्षात ठेवायचंय, हात पण धरलेला आहे आणि तुम्हाला दोघीला एक पाय ऊपर येणे लंगडी, समझे? हाँ समझ में आया? अभी कौन सा पैर ऊपर करने का है तो वो तुम्हारा काम है. ओके, वो मैं नहीं बोलूंगा. कोई लेफ्ट करता है, कोई राइट करता है, बराबर? वो तुमको परमिशन है. ओए! आता मी डायरेक्ट आउट करीन. ओके, हा पुन्हा म्हणायचं नाही मला कळलं नाही, तेव्हा मी ऐकून घेणार नाही. सांगत आहे तेव्हा चांगलं ऐकून घ्या. रेडी, देखेंगे कौन सबसे जल्दी आता है. लगेन लंगडी. ओके तयार, एक दोन तीन स्टार्ट. बघूया बघूया, एक और दोन तीन. अच्छा ये गिर गई. भांडताय क्यों तुम, रुको ना. प्रत्येक वेळेस येणार, कारण रोज तुम्ही भांडी
आपट्टा.
घास घासणार घासणार. हा ओके, त्याच्यातच जेवणार नाही, त्यात जेवणार तर त्यात बनवणार. तेव्हा तेव्हा तुम्हाला बहुजन विकास आघाडी आणि ताई यांची आठवण होणार. ती आठवण कायम तुमच्या मनात हृदयात नक्की ठेवाल याची मला खात्री आहे. एकदा जोरदार टाळी झाली पाहिजे आयोजकांसाठी. Thank you. Video photo काढून घ्यायचे आहे. यहाँ पे चालू है खेल पैठणी का और देखेंगे नायगाव पूर्व विभाग की कौन बनेगी पैठणी की मानकरी. जोरदार टाळी होनी चाहिए. खेळ पैठणीचा आता सुशांत भाऊजीचा होम मिनिस्टर पाहतोय बहुजन विकास आघाडीच्या माध्यमातून. पुन्हा एकदा माजी सभापती माननीय कन्या बेटा भोईरजी, सामाजिक कार्यकर्ते माननीय चेतनजी खरात, सामाजिक कार्यकर्त्या माननीय श्रद्धाताई चेतनजी खरात या सर्वांसाठी जरा जोरदार टाळी झाली पाहिजे. आणि आता खास तुमच्या सर्वांसाठी टाळी वाजवा, कारण तुम्ही आले म्हणून कार्यक्रमाला शोभा है. आप आई है इसलिए इस प्रोग्राम को बहार आई है. जोरदार ताली आप सभी के लिए. Thank you. Ready, तयार, स्टार्ट. पटापटा लावा की वहिनी, चला बघूया कोण लावणार. पटापटा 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 लावा, पटापटा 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 लावा. थांबा थांबा थांबा, हातातला स्ट्रॉ काढून घ्या पटकन. हातातला स्ट्रॉ काढून घ्यायचे आहेत. Thank you. ए बोलायचे नाही, ओके, अशाच थांबायचंय. ओके, ओय काय, हा ओके. चला श्रद्धा मॅडम इथे या. चला भाभी पुढे या, भाभी पुढे या.
हाँ, हिंदी के मराठी? हाँ, उधर वाकड़ा क्यों उभा रही है? मैं इधर ऐसा उभा है ना. हाँ, ओके. तुमचे नाव?
गौरी चव्हाण.
गौरी चव्हाण वहिनीसाठी जोरदार टाळी झाली पाहिजे. फायनल पर्यंत आल्यात, पण खरा फायनल कोण जिंकणार ते आपण आता बघणार. गौरी चव्हाण, बघूया किती गुण आहेत. एक, दोन, तीन, चार. चार गुण आहेत. जोरदार टाळी झाली पाहिजे. गौरी चव्हाण, तसंच त्या ठिकाणी थांबायचे. जावा पटकन, या या ठिकाणी यायचे आहे. तुमचे नाव?
नम्रता साळुंखे.
नम्रता साळुंके. ओके, बघूया वहिनीने किती गुण घेतले. वहिनीने गुण घेतले तीन. दाखवा जरा त्यांना. बरोबर आहे का? Thank you. जोरदार टाळी झाली पाहिजे. तीन गुण झालेले आहेत. यापुढे
एक सूचना आहे, जिन्होंने भी वे महाराष्ट्रीयन अशी वेशभूषा करून जे कोणी इकडे आलेलं आहे, सुंदर अशी महाराष्ट्रीयन वेशभूषा, त्या सर्वांनी वर यायचं आहे. महाराष्ट्रीयन वेशभूषा त्यांना पारितोषिक देण्यात येणार आहे. धन्यवाद. सुशांत दादा, खेळ चालू ठेवा.
Thank you रजिक दादा, अतुल दादा, thank you दादा. तुमचे नाव? विद्या परब. बघूया वहिनीने किती गुण घेतले. वहिनी जरा दाखवा. बघा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. जोरदार टाळी झाली पाहिजे. वहिनी, परब वहिनी या ठिकाणी थांबायचे. तुम्ही सात गुण घेतलेले आहेत. आता आता काही प्रॉब्लेम नाही, आता तुमची तुम्हाला मिळणार आहे. ओके, या पुढे चला बघूया. थोड्याच वेळात बघणार आपण पहिला क्रमांक कोणाचा आहे. तुमचे नाव?
प्रणाली खनाल.
प्रण- प्रणाली खणाल. चला दाखवा तुमचे गुण वहिनी. अय, पब्लिक तिकडे आहे, असं फिरा थोडं. हा, thank you. एक, दोन, तीन, चार. जोरदार टाळी झाली पाहिजे. फक्त चार गुण घेतलेले आहेत, पण छान घेतलेले आहेत. बाबा या पुढे. आतापर्यंत हायेस्ट गुण किती आहेत? शाबास, तो आकडा लक्षात ठेवायचा. बरोबर. आपलं नाव?
अंजली कदम.
अंजली कदम. Thank you. आणि वहिनी तुमचे गुण दाखवायचे आहेत. वहिनीचे गुण आहेत किती? तीन. Thank you. पाठीमागे जायचं आहे. आणि वहिनी आहेत या ठिकाणी साज श्रृंगार आणि नटली आमची वहिनी आणि गुणाने किती सजली ती आपण पाहणार आहे. ओके, आपलं नाव?
मीनाक्षी बागवे.
मीनाक्षी बागवे. आणि तुमचे गुण या ठिकाणी दाखवायचे आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, छे गुण. ओके, या हायेस्ट गुण आतापर्यंत सात आहेत. आणि पुढच्या वहिनी या. भाभी आई है, देखते हैं भाभी ने कितना गुण लिया है. ओके, कितना स्ट्रॉ लगा है देखेंगे. आपका नाम?
ज्योति कुमारी.
ज्योति कुमारी. ओके, दिखाओ आपका गुण. एक, उय, उय. एक, दोन, तीन, चार, पाच, छे, सात. जोरदार टाळी झाली पाहिजे.
आता सांगतो, अगर सेम गुण होगा जिसके जिसके होंगे उन फक्त त्यांच्यासाठी परत एकदा खेळ होईल. ओके, काळजी करायची नाही. सातवाल्या वहिनी आली तुमच्या जोडीला, जाओ पीछे. हा ओके, या पुढे. फुल आणि स्ट्रॉंग रेडी ठेवायच्या दोघीसाठी. ओके, चला. आपलं नाव?
रेणू चौरसिया.
रेणू चौरसिया. दिखाओ आपका गुण कितना है. एक दो तीन चार पाच. जाइए जगह पे. ओके, आहे तशा.
उत्साह बघितला आणि
या प्रथम क्रमांकामध्ये जिंकलेल्या मानाच्या पैठणीच्या वहिनीला सोबत मिळणार आहे सोन्याची नथ आणि ट्रॉफी. बरोबर? पैठणी, सोन्याची नथ आणि ट्रॉफी असं ह्या प्रथम विजेत्या वहिनीला मिळणार आहे. वहिनी, काय वाटतं तुम्हाला?
छान वाटतं.
तुम्ही कशाला बोलताय करवाल्या? हा, तुम्हाला कसं वाटतंय आणि आयोजकाविषयी तुम्ही काय सांगाल पटकन?
काय सांगू आता? काय नाही, मला छान वाटतं. मी पहिल्यांदाच इथे गेम हा खेळली आहे स्टेजवर. कॉन्फिडन्स एवढा नव्हता मला, पण thank you आयोजकांना, त्यांनी हा गेम इथे सादर केला म्हणून आम्ही खेळू शकलो. त्यांच्यासाठी धन्यवाद.
Thank you. जोरदार टाळी झाली पाहिजे. मानाची पैठणी, सोन्याची नथ आणि
अ, एक स्त्री असणं त्याच्या मागे खूप आधार असतो आणि त्यांनी हा कार्यक्रमाला तो आधार दिला, तर स्पेशली त्यांच्यासाठी पण thank you. आणि असंच सहकार्य तुम्ही नायगावला देत राहा, असेच आम्ही सगळे मंडळी तुमच्यासोबत कायम राहू आणि असाच सगळ्या आपल्या गोष्टी सगळ्या कायम राहू, चांगल्या गोष्टी हो पुढे आणि आपण एक चांगल्या टप्प्यावरती जाऊन पोहोचू ही सगळ्यांना शुभेच्छा. Thank you.
मी आभार मानते चेतन घरा-, घरात या सरांचं आणि श्रद्धाताईंचं की मी या गेममध्ये आ-, म्हणजे आज इथे आले, हा गेम खेळला, बक्षीसही घेतलं, त्यामुळे मी खूप आनंदित आहे. मी पैठणीचा गेम जिंकला, त्यामुळे मी यांचे धन्यवाद मानते. बस, कार्यक्रम मला खूप आवडला, मी एन्जॉय केला आज पूर्ण गेम त्याच्यामुळे, कारण, अ, सरांनी हा गेम इथे आयोजित केला नायगावच्या सर्व बा-, महिलांसाठी, त्यामुळे सर्व महिला येऊन इथे एन्जॉय केला, गिफ्ट पण घेऊन गेले सगळ्या लोक, त्यामुळे जास्तीत जास्त महिला आनंदित झाल्या तिथे ज्यांना गिफ्ट भेटले, त्यामुळे सगळ्यात जास्त मी आनंदित झाली आहे, कारण मी पहिल्यांदा इथे जिंकली, मला नथ पण भेटलेली आहे इथे, Thank you, एवढंच बोलेन.
मी माझ्या मंडळाचे मित्र आहेत, आमचं मंडळ भरपूर जुनं आहे, नऊ वर्ष झाली, दहा वर्षाला आम्ही विभागात काम करतो. सामाजिक काम आमचं एवढं मोठं आहे की पाचशे झाडं आमच्या मंडळाने नायगावमध्ये लावले, पाचशे वृक्षारोपण आणि झाडे जगवले. दरवर्षी आम्ही झाडं लावतो. कोणालाही ॲम्ब्युलन्स लागली विभागात, आम्ही मला कॉल आला, माझ्या सदस्यांना फोन आला, आम्ही कोणत्या ना कोणत्या माध्यमातून लोकांची मदत करत राहतो. सामाजिक कार्य करणारी लोक, हे काम देवाने वेगळ्या लोकांसाठी सोपवलं आहे, तुम्हाला माहिती असेल. जसं तुम्ही एंटरटेनचं काम करता, लोकांना हसवता, प्रत्येकाचं काम परमेश्वराने प्रत्येकाला सोपलेलं आहे. संतांचं काम संतांना सोपलेलं आहे. सामाजिक कार्य करण्याचं काम भाग्य परमेश्वराने, मी महत्वाचं काहीतरी बोलतोय, सामाजिक कार्य करायचं जे भाग्य मला आणि माझ्या सदस्यांना जे लाभलेलं आहे परमेश्वराच्या, म्हणजे मी नशिबाने भेटलेलं आहे की हे काम सर्वांचं काम नाही सामाजिक कार्य करायचं, कारण की याच्यासाठी वेळ काढायला लागतो. आम्ही दोघं नवरा बायको बारा तास लोकांसाठी ऑफिसला बसलो असतो, आमची कामही करतो, आमचे स्वतःचे बिझनेस पण आहेत, परंतु आमचा वेळ सत्तर टक्के वेळ आम्ही आमच्या आयुष्यातला रोजचा फक्त सामाजिक कार्यात देतो. कोणीही आमच्याकडे आलं असं नाही सांगत आम्ही शंभर टक्के काम करतो, पण ऐंशी टक्के आम्ही लोकांची कामं केलेत. इव्हन नायगाव पूर्वमध्ये तीनशे लाडकी बहिणींचे फॉर्म मी स्वतः भरले, कोणीच नाही भरले, आम्ही भरले. तीनशे लोकांना पैसे मिळवून दिले. शासनाची स्कीम होती, कोणी काढली काय केले तो राजकीय भाग आहे, परंतु महिलांना काहीच माहिती नव्हती त्या फॉर्मबद्दल, कसे भरायचे दादा, काय करायचे. बघा, भरून देणारा महत्वाचा असतो, त्याची कशी आम्ही त्याचा फॉलोअप घेऊन महिलांना जे काय कोरोना काळात जे आम्ही सेवा दिले ती कोणीही देऊ शकले नाही इकडे नायगावमध्ये. सर्व लोक घरी होते, सर्व राजकीय पक्ष घरी होते, आम्ही रस्त्यावर होतो. आम्ही रोज सातशे लोकांना जेवण द्यायचो. सत्तर दिवस आम्ही जेवण वाटले, सत्तर दिवस आम्ही स्वतः ॲम्ब्युलन्स घेऊन फिरलो, सत्तर दोन दिवस सर्व बिल्डिंगला जिकडे पेशंट भेटले तिथे स्वतः आम्ही सॅनिटायझेशन केलेलं आहे. आम्ही इकडे लोकांना वॅक्सिन भेटत नव्हते, त्याचे पर्सनल कॅम्प लावले. एवढ्या पण आमचं सामाजिक कार्य. हेच नाही तर कोल्हापूरला मोठं फ्लड आलं, तिथे आम्ही पाच लाखाचं राशन घेऊन पोचलो. चिपळूणला मोठं फ्लड आलं महाराष्ट्रात, तिथे आम्ही पाच लाखाचं राशन घेऊन पोचलो. आम्ही सामाजिक कार्यात आमच्या साईदुर्गा मित्र मंडळाचा हात कोण पकडू शकत नाही अख्ख्या नायगावमध्ये, वसई तालुक्यात, वसई तालुक्यात मी बोलतो, कारण की आम्हाला गर्वच नाही, आम्हाला अभिमान आहे. परमेश्वर आमच्या हातून ही कामं करून घेतोय. पुढच्या जन्मीही मोठं सामाजिक कार्य घडावं आणि आयुष्यभर जिथपर्यंत जन्म आहे तोपर्यंत आमच्या हातून सामाजिक कार्य घडावं, कारण की याचं पुण्य आम्हाला कुठून ना कुठून परमेश्वर देईल. एवढीच बोलून माझा दोन शब्द पूर्ण करतो. जय हिंद, जय शिवराय.
Thank you भाऊ, thank you. तुम्हाला नक्कीच या सर्वांची साथ नक्कीच मिळणार आहे. आणि पुन्हा एकदा भाऊंचं खरंच आभार की मलाही खेळ पैठणीचा कार्यक्रम करण्याची या ठिकाणी संधी दिली. आमच्या मेवणे संतोषजी ठोंबरे यांच्या माध्यमातून दादाशी संपर्क झाला आणि दोघांनी फक्त फोनवर ते माझ्यावर विश्वास ठेवला आणि कार्यक्रम हा करण्याची संधी मला आपण या ठिकाणी दिली, त्याबद्दल मी खेळ पैठणीचा अर्थात सुशांत भाऊजीच्या होम मिनिस्टरच्या माध्यमातून मी कॉमेडी आणि सेलिब्रिटी अँकर Sushant Ghatsavlikar आपल्या सर्वांचं, साईदुर्गा महिला मंडळ आणि बहुजन विकास आघाडी सर्वांचं आणि दादांचंही मी आभार मानतो आणि या सुंदरसा कार्यक्रम या ठिकाणी संपला असं जाहीर करतो. धन्यवाद.